होय हो मामा.
बोला की.
काय आहे, लोकांना मी मदत करतो, हे करतो, पण लोक काय आहे, आपण जर हे केलं तर ते आपल्याला मदत करायच्या ऐवजी आपल्याला आपलं खोड्याच करते तू लय.
खोड्या करतेत, अडचणीत आणतेत.
अडचणीत आणते तू. आणि कसं आहे माहिती का, ते आपण एखाद्याला मदत केली की त्याला मदत करण्याची आपण म्हणलं ना, अरे तुला मदत केली, माझी माझी मला पैसे दे, काय दे, मला गरज आहे, काय ते पैसे देतच नाही ते.
कसं आहे? मला गरज आहे आज.
आणि असं माणसानं कसं काय मदत करावं?
तुम्हाला एक गोष्ट सांगू का, की मदत करायचा जो फंड आहे का कुठंतरी थांबवा आता. का माहिती आहे का, लोकांमध्ये समोरच्या माणसाकडून काम झाल्यानंतर त्याचं रिटर्न्स द्यायची पद्धत संपत आली. आता तुम्ही बघता की बऱ्याच ठिकाणी सेल्फ सर्व्हिस काउंटर आहेत.
हां.
चहा घ्यायचा आहे तिथं पैसे द्यायचे, काउंटर कुपन घ्यायचं आणि मग ते कुपन देऊन ते पैसे घ्यायचे.
पैसे.
का असे लोक आहेत की चहा पिल्यानंतर उठून पण जाणार आहेत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक साप असतो, साप, त्या सापाला वाचवणारे निसर्ग मित्र असतात. ते सर्पमित्र, हा सर्पमित्र त्याला बरणीत व्यवस्थित घालतेत, कुठं लागून देत नाहीत, नेतेत, असं जंगलात नेऊन सोडतेत, निसर्गाच्या सानिध्यात सोडतेत.
सर्पमित्र. निसर्ग.
कधी कधी त्यात एखादा घोणस असतो, नाग असतो, बरणीनं तोंड काढल्यावर हाताला चावतो बरोबर, तो माणूस हा उलटा चावतो.
उलटच.
नाग असेल तर वाचतो, घोणस असेल तर मरतो.
हा. मरतोय.
शक्यतो त्याला ट्रीटमेंट 3 तासात नाही मिळेल तर तो मरतो माणूस. तर तशी घोणसपेक्षा नागापेक्षा विषारी माणसं समाजात आहे.
हा.
तुम्हाला दिसताना अशी देखणी दिसते, साप कसा देखणा दिसतो एकदम चकचकीत, आयला वाटतं काय शंकराच्या सुद्धा गळ्यात आहे, पण तो चावला का नाही, काय काहीचं विष उतरत नाही.
उतरत नाही.
समाजात अशी लोक आहेत. त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, चहा पाणी करा, खाऊ पिऊ घाला, आर्थिक मदत करून शत्रू वाढवू नका. लक्षात ठेवा माझा मुद्दा आहे.
हा, पण आपण म्हणतो ते अडचणीत चला बाबा, करा मदत, करल आपलं काहीतरी देईल परत, पण ते काय त्यांची परत दिल्यानंतर त्यांची भावनाच होत नाही परत द्यायची.
नाही किती हा मग दिले ना 500-1000 द्या, तुम्ही जास्त रकमेत दिलं ना विनाकारण शत्रुत्व ओढून घेणार आणि ते करायचं नाही.
हं.
आता तसे दिवस राहिलेले नाही. आणि आता इथून पुढचं कलियुग बघा आता कसं बदललं, किती पण पाऊस पडतोय, किती पण वारं सुटतंय, काही होतंय, तर निसर्गाचं चक्र बदललेलं आहे, तसं माणसांचं पण चक्र बदललेलं आहे. त्यामुळे विषय सोडून द्यायचा आहे, आता जास्त नादी नाही लागायचं. तुम्ही दिवसभर 13 तास कष्ट करताय आणि असं कोणाला तरी सहज देता नाही ना, त्यापेक्षा आपल्या फॅमिलीसाठी खर्च करा, आनंदात राहा, मस्त मजेत राहा, लय वाटप करायचा कार्यक्रम करू नका.
कष्ट करतो. ठीक आहे.
चालतं.